एका गावात एक कुंभार राहत होता. त्याचं काम साधं, मातीच्या गोलांना घडवणं, त्यांना आकार देणं आणि त्यातून सुंदर मडकं तयार करणं. एक दिवस एक मुलगा त्याला बघत होता. कुंभार मातीवर जोरात हात मारत होता, तिला फिरवत होता, कधी दाबत होता, कधी ओलसर करत होता. तो मुलगा म्हणाला, "काका, तुम्ही एवढं मातीला का त्रास देता? तुम्ही जर हळू हाताळलात असतात तर ती पण तुटली नसती." कुंभार हसला आणि म्हणाला, "बाला, मला मातीला त्रास द्यायचा नाहीये, तिला घडवायचं आहे. कारण जर ही माती या चक्रावर फिरली नाही तर ती मडकी कधीच होणार नाही." हे ऐकून तो मुलगा शांत झाला. त्याने पाहिलं, कुंभाराचं चाक सतत फिरत होतं. माती त्या चाकावर फिरत होती. कुंभार ती दाबत होता आणि हळूहळू तिचं रूप बदलत होतं. त्यावेळी कुंभार म्हणाला, हे चाक म्हणजे जीवनाचं चक्र आहे. हे थांबलं तर माणूस नष्ट होतो आणि जो या चक्रावर टिकून राहतो तोच सुंदर घडतो. आता या गोष्टीचं रूप पाहूया रामायणात. जेव्हा सीता माता रावणाच्या कैदेत होती तेव्हा तिला वाटलं का मला इतका त्रास, मी तर सद्गुणी आहे. पण तिला ठाऊक नव्हतं, देव तिच्या श्रद्धेची माती घडवत होता. वनवास, दुःख, कैद हे सगळं तोडण्यासाठी नव्हतं, तर घडवण्यासाठी होतं. राम स्वतः म्हणाले होते, धर्माचा मार्ग कधीच सोपा नसतो. जेव्हा तू योग्य आहेस तेव्हा संकट तुझ्यावर येतात, कारण देव तुला मजबूत बनवत असतो. कुरुक्षेत्रावर अर्जुन गोंधळला होता. त्याने विचारलं, प्रभू, माझ्या जीवनात एवढा संघर्ष का? मी काही चुकीचं केलं नाही. श्रीकृष्ण शांतपणे म्हणाले, अर्जुना, तू माती आहेस आणि मी कुंभार. जर मी तुला दाबलं नाही तर तू शक्तिशाली योद्धा कसा घडशील? ते पुढे म्हणाले, जो त्रास टिकतो तोच दिव्या देवाच्या हातातला सुंदर मडकी बनतो आणि जो तक्रार करतो तो अर्धवट राहतो, न अपूर्ण न उपयोगी. एके दिवशी त्या कुंभाराच्या घरी वादळ आलं. सगळी मडकी पडली, फुटली. गावकऱ्यांनी विचारलं, तुमचं एवढं नुकसान झालं, दुःख होत नाही का? कुंभार हसून म्हणाला, ही फुटलेली मडकी माझं नुकसान नाही, ती माझं ज्ञान आहे. प्रत्येक फुटलेल्या मडक्यातून मला नवं काहीतरी शिकायला मिळालं. श्रीकृष्ण म्हणाले, असंच जीवन असतं अर्जुना, ज्याचं काही फुटतं तोच नव्याने बांधायला शिकतो. राम स्वतः कुंभारासारखे होते. त्यांनी आपल्या लोकांना संघर्ष दिले, वनवास, युद्ध, परीक्षा, पण त्यातून प्रत्येक पात्र घडलं. भरत त्यागाचं प्रतीक झाला, लक्ष्मण सेवाभावांचं, हनुमान निष्ठेचं आणि सीता श्रद्धेचं. राम त्यांना तोडत नव्हते, ते त्यांना घडवत होते. श्रीकृष्ण म्हणाले, जेव्हा जीवन तुला त्रास देतं तेव्हा तू विचारतोस, देवा तू मला इतका का दाबतोयस? पण मी म्हणतो, मी तुला दाबत नाहीये, मी तुला आकार देतोय. कारण जर मातीने न वाढली असती तर म ती मडकी कधीच मजबूत झाली नसती. तसंच जो माणूस संकटात टिकतो तोच कालाच्या परीक्षेत अमर ठरतो. कृष्ण पुढे म्हणाले, अर्जुना, लोक म्हणतात देव अन्याय करतो, पण सत्य असं आहे, देव फक्त त्या आत्म्यांना तपासतो ज्यांना तो महान बनवू इच्छितो. रामाने सीतेला संकट दिलं कारण ती भक्तीचं प्रतीक बनावी आणि कृष्णाने तुला युद्ध दिलं कारण तू धैर्यच धैर्याचं प्रतीक व्हावंस. त्या कुंभाराने आपल्या मडक्यांकडे बघून म्हटलं, ही माती माझ्या हातातून गेली, पण आता मी माझ्या आत्म्याचं रूप बनली, कारण मी तिला त्रास दिला नाही, मी तिला जीवन दिलं. कृष्ण म्हणाले, देवाचं प्रेम असंच असतं. ते कधी कोमल असतं तर कधी कठोर, पण ते नेहमीच घडवणारं असतं. आज आपण सगळे त्या कुंभाराच्या मातीसारखे आहोत. कधी नोकरी जाते, कधी अपयश येतं, कधी नाते तुटतात. आपल्याला वाटतं देव अन्याय करतोय, पण खरं म्हणजे तो आपल्याला घडवत असतो. प्रत्येक वेदनेतून एक नवं रूप जन्म घेतं. जसं माती भाजल्याशिवाय मजबूत होत नाही, तसंच माणूसही दुःखाशिवाय खोल होत नाही. विष्णू म्हणाले, अर्जुना, जेव्हा जीवन तुला दाबतं तेव्हा पळून जाऊ नकोस, कारण मी कुंभार आहे आणि तू माझ्या हातातली माती. जर तुला टिकून राहिलास तर मी तुला अमरत्व देईन. ते पुढे म्हणाले, रावणासारखा अहंकारी माणूस आपल्या मातीचा आकार स्वतः ठरवू पाहतो, म्हणून तो फुटतो. पण रामासारखा नम्र माणूस देवाच्या हातात स्वतःला सोपवतो, म्हणून तो मर्यादा पुरुषोत्तम बनतो. कुंभाराची गोष्ट म्हणजे आपलं जीवन आहे. आपण देवाच्या हातातली माती आहोत. तो आपल्याला वाकवेल, तोडेल, फिरवेल, पण शेवटी आपल्याला अर्थपूर्ण बनवेल. संघर्ष म्हणजे शिक्षा नाही, ती घडवण्याची प्रतिक्रिया आहे. म्हणून जेव्हा जीवन तुला दाबेल तेव्हा म्हण, धन्यवाद देवा, तू मला अजून घडवत आहेस. कुंभार आणि देव दोघं सारखेच. दोघेही मातीशी खेळतात, पण हेतू एकच असतो, मातीला मोल देणं.